मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे चाटुगिरी करतात असा हल्लाबोल राज ठाकरेंनी केला होता. मला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची असा सवाल करत राज ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधला आणि त्यावर आता भरत गोगावलेंनी प्रत्युत्तर दिलंय. आमचे नेते एकनाथ शिंदे हे लाचारी पत्करणारे नाहीत. राज ठाकरे कालपर्यंत काय बोलत होते आणि आज काय बोलतात हे सगळ्यांनी पाहिलंय असा हल्लाबोल त्यांनी केलाय.
मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशातनं येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत नाही तर काही असू देत, आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल. मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणीला, देऊन टाका, तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं येतं सत्तेतून, सत्ता येते याच्यातून. म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे.
राज ठाकरे आज जे काय वक्तव्य करतायत हे कालपर्यंत काय बोलत होते? काय उठ दुपारी घे सुपारी, हे जे काय वक्तव्य आहेत हे आपण त्यांच्या तोंडातून आपण पाहिलेलं आहात. मग ह्या सगळ्या गोष्टीचे जर आज आपण पाहिलं की ज्या दोन भावांमधनं विस्तव जात नव्हता त्या असा काय चमत्कार झाला की आज तेच सगळे विरोधात बोलायला लागले. परंतु हेच बोलत होते की बाळासाहेबांच्या बाजूला जे काय बडवे कंपनी आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडत गेलं आणि म्हणून तुम्हाला शिवसेना पक्ष सोडावा लागला आणि आज परत तुम्ही त्यांनाच येऊन हातमिळवणी करते. ह्याचा अर्थ केवळ आणि केवळ सत्तेसाठी चालणारी ही लाचारी आहे असं आम्हाला वाटतंय. पण ही जनता तेवढी हुशार आहे, ती तुम्हाला कुठेही सत्तेच्या जवळ येऊ देणार नाही आहे.